कारागृह पोलीस दलात भरती झालेली तरुणी, तिचे वडील व तरुणीचे काही मित्र यांनी त्याला नोकरीला लागू न देण्याची धमकी दिली होती. तसेच खोटा गुन्हा दाखल केल्यानं त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. मयत तरुण व तेजश्री पवार ही तरुणीसोबत भरतीची तयारी करत होते. तीन ते चार महिन्यापूर्वी तेजश्री ही कारागृह पोलीस नागपूर इथं भरती झाली. दरम्यानच्या काळात सचिन हा तेजश्रीला संपर्क करण्याचा प्रयत्न करत होता, परंतु तेजश्रीनं त्याला प्रतिसाद देत नव्हती. तरी सुद्धा सचिन वारंवार तेजश्रीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असल्यानं तेजश्रीचे वडील सुभाष पवार यांनी मंगळवारी रोजी पिशोर पोलीस ठाण्यात सचिन विरुद्ध धमकावणे, शिवीगाळ असा त्रास देणे या आशयाची तक्रार दाखल केली होती. बुधवारी रोजी सचिन करंजखेडा इथं आला असता त्यानं माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केल्याचं त्याचा पोलीस पाटील भावाला सांगितले. बुधवारी रोजी सर्वजण झोपलेले असताना रात्री अडीच वाजताच्या सुमारास घरच्यांना सचिन घरात नसल्याचं आढळून आलं. त्याचवेळी त्याच्या व्हॉट्सॲपवर मी जीवन संपवत आहे असं स्टेटस दिसल्याचं आढळून आलं. यामुळे कुटुंबातील सदस्यांनी त्याचा शोध घेतला असता रामेश्वर मंदिर जवळील एका लिंबाच्या झाडाला त्यानं दोरीच्या साहाय्यानं गळफास घेतल्याचं दिसून आले. पिशोर पोलिसांना याविषयी माहिती देताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सचिनला खाली उतरवून करंजखेडा येथील सरकारी दवाखान्यात दाखल केला असता त्याला तपासून मृत घोषित करण्यात आले. या संदर्भात तेजश्री पवार, सुभाष पवार व एका अज्ञात व्यक्तीवर पिशोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.